पेन्शन विकल्प योग्य निवडा, अशोकराव दगडे. शिक्षक भारतीचे जिल्हा संमेलन संपन्न. जिल्हा व तालुका कार्यकारिणी पुनर्गठित. शिक्षक भारती माध्यमिक व उच्च माध्यमिक शासनमान्य संघटनेचे शिक्षक संमेलन आज दिनांक 18 मे रोज रविवारला जिजामाता विद्यालय सहकारनगर भंडारा येथे संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी KZ Shende यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षक भारती संघटनेचे राज्य उपाध्यक्ष राजेंद्र झाडे, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष अशोकराव दगडे होते. त्यांनी नवीन पेन्शन योजना व विकल्प यावर मार्गदर्शन केले. यावेळी कलिंगा ग्रुपचे MD Smit Pillewar व आनंद डोंगरे यांनी गुंतवणूक आर्थिक समृद्धीचा मार्ग यावर भाष्य केले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून नागपूर विभागाचे अध्यक्ष भाऊराव पत्रे, मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रामभाऊ येवले, प्रवीण गजभिये, सुनील मदारकर, दिलीप रोडके यावेळी विचारपीठावर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचं स्वागत स्वागताध्यक्ष प्राचार्य धनराज बारसकर, जिजामाता विद्यालय भंडारा यांनी केले. या संमेलनात शिक्षक भारती संघटनेची जिल्हा व तालुका कार्यकारिणी पुनर्गठित करण्यात आली. जिल्हाध्यक्ष म्हणून उमेश सिंगनजुडे, मुख्य कार्यवाह विनोद किंदरले यांची निवड एकमताने करण्यात आली. माध्यमिक जिल्हाध्यक्ष म्हणून दिनेश कांबळे, तर कार्यवाह सतीश धुर्वे, उपाध्यक्ष खेमराज परशुरामकर, कार्याध्यक्ष विशाल बनकर, सहकार्यवाह अरुण मरगडे, कोषाध्यक्ष अभय भदाडे, जिल्हा संघटक जयंत लाडे, विश्वपाल हजारे, जवाहर मुगुटमारे, जिल्हा प्रवक्ता नितेश पुरी यांची निवड करण्यात आली. मुख्याध्यापक विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी संजय वणवे, तर उपाध्यक्षपदी दिनेश साकोरे, तर कार्याध्यक्ष म्हणून पद्माकर सावरकर, तर कार्यवाह म्हणून विशाल फुले यांची देखील या प्रसंगी निवड करण्यात आली. उच्च माध्यमिक विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी प्राध्यापक नदीम खान, तर उपाध्यक्ष म्हणून दीनदयाल दमाय, कार्याध्यक्ष प्राध्यापक छगन झंझाड, तर कार्यवाह म्हणून प्राध्यापक विनोद हटवार यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा कार्यकारिणीबरोबरच तालुका कार्यकारिणी देखील गठीत करण्यात आली. लाखांदूर तालुका अध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर चौधरी, कार्यवाह राकेश झोडे, साकोली तालुका अध्यक्षपदी नंदकिशोर क्षीरसागर, कार्यवाह धनंजय तुमसरे, पवनी तालुका अध्यक्ष राम भोपे, कार्याध्यक्ष भवरलाल येडेकर, कार्यवाह हरीश देशमुख यांची निवड झाली. मोहाडी तालुका अध्यक्षपदी हेमराज गोबाडे, कार्यवाह निशिकांत ईश्वरकर, तर तुमसर तालुका अध्यक्षपदी जितेंद्र टिचकुले व कार्यवाह रोशन डोंगरदिवे यांची नियुक्ती करण्यात आली. भंडारा तालुका अध्यक्षपदी लेखराज साखरवाडे, कार्यवाह पंकज जाधव, तर लाखनी तालुका अध्यक्षपदी नितीन वाघाये, कार्याध्यक्ष चंद्रशेखर भुसारी, कार्यवाह देवराम फटे यांची निवड करण्यात आली. या सर्व निवड झालेल्या जिल्हा आणि तालुका कार्यकारिणी यांना सन्मानचिन्ह व नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिला प्रतिनिधी धनश्री वरठे, महिला जिल्हाध्यक्ष म्हणून हिरा बोंद्रे, कार्याध्यक्ष मनीषा वाघमारे, कार्यवाह वंदना बनकर, कोषाध्यक्ष स्मिता तितरमारे, सहकार्यवाह किरण मते, जिल्हा संघटक प्रियंका भागडकर यांची निवड झाली. या कार्यक्रमाला प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चला तर आपण शिक्षक संमेलनातील काही क्षणचित्रे पाहूया.
मान्यवर या ठिकाणी मी आज आपण पाहुण्यांच्या स्वागताकडे वळूया. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजेंद्रजी झाडे सर यांचं पुष्पगुच्छाने स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो. आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय धनराजी बारसकर सर, माननीय KZ Shende sir, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी भंडारा यांचे पुष्पगुच्छाने स्वागत करण्यासाठी ठिकाणी मी आमंत्रित करतो. माननीय धनराजी बारसकर सर, प्राचार्य जिजामाता विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय भंडारा यांना.
त्या अनुषंगानं आपण हे छोटासा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर सध्या आपण सर्व शिक्षक वर्ग ज्या विवंचनेतून जात आहोत ती म्हणजे पेन्शनचा प्रश्न. आपण 1982ची जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी शिक्षक भारती संघटना प्रतिबद्ध आहे, भांडत आहे, लढत आहे. परंतु शासनाने जे आता नवीन वेगवेगळ्या पेन्शनच्या स्कीम आणलेल्या आहेत, मग NPS असेल, GPS असेल, UPS असेल आणि नुकतीच NRPS असेल, मग या सर्वांमध्ये आपल्या पुढे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. सरकारने सांगितलं आहे की तुम्हाला विकल्प द्यायचा आहे. मग विकल्प देताना आपण विकल्प कोणता देऊ? विकल्प आपण अशाच वेळी देऊ जेव्हा ह्या ज्या स्कीम सरकारने आपल्यावर लादलेल्या आहेत त्या कशा आहेत, त्यांचे फायदे काय, नुकसान काय, हे जोपर्यंत आपल्याला माहीत नसणार तोपर्यंत आपण विकल्प देऊ शकणार नाही. यांचे फायदे, नुकसान आणि याच्यामध्ये काय अमेंडमेंट्स आहेत ह्या जर माहीत नसेल आणि डोळे आंधळेपणे जर आपण एखादा विकल्प दिला तर भविष्यात आपलं फार मोठं नुकसान होऊ शकते. आणि हे नुकसान होऊ नये, आंधळेपणाने आपण कोणताही विकल्प न देता त्याचं ज्ञान घेऊन, त्यांची माहिती घेऊन जर आपण विकल्प दिला तर आपलं भविष्य हे चांगलं होऊ शकते. आणि यासाठी आपलं भविष्य सुरक्षित राहावं, आपला विकल्प योग्य असावा, यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपण राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष सन्माननीय अशोकजी दगडे सर यांना बोलावलेलं आहे. ते जिल्हा आणि तालुका स्तरीय कार्यकारिणी गठीत सुद्धा करायची आहे. आणि
या सर्वांच्या या ठिकाणी या विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय. आणि आपण या ठिकाणी एकत्र आलात, खरंच एकत्र बसणं सांगितलं आहे की आपण एकत्र बसणं आवश्यक आहे, चर्चा करणं आवश्यक आहे आणि चर्चेतून कुठेतरी एक नवीन अशा प्रकारे मार्ग आपल्या संघटनेवर, आपल्या समस्येतून मार्ग निघत असतात आणि त्यामुळे चर्चा होणं आवश्यक आहे. तर या दिवस जे चर्चासत्र आपलं सुरू राहील त्या चर्चासत्रामध्ये आपण सहभागी व्हावं आणि उत्कृष्ट अशा प्रकारचं मार्गदर्शक, अनुभवी मार्गदर्शक ज्यांनी अनेक खस्ता खाल्लेल्या आहेत, अनेक तन मन धनाने या संघटनेकरता काम केलेले आहेत आणि आपल्या शिक्षकांच्या, मुख्याध्यापकाच्या, शिक्षकांच्या, कर्मचाऱ्यांसुद्धा समाजातल्या समस्या सुद्धा समाज शासनासमोर आणलेल्या आहेत आणि त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न, काठोकाठ प्रयत्न केला. तशा प्रकारचे मार्गदर्शक आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. तर सर्वांच्या मार्गदर्शनाचा आपण या ठिकाणी लाभ घेऊया. आणि
संघटनेला मोठी करणे, बळकट करणे आणि संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांना सर्व नियमाची जाणीव करून देणे यासाठी आणि विविध विषयावर माहिती आणि समस्या आणि अडचणी सोडविण्यासाठी हे चर्चासत्राचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
आणि या सभागृहामध्ये बसलेला तरुण वर्ग पाहून मला थोडा आनंद होत आहे. हा तरुण वर्ग होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आलेला आहे किंवा मला पद मिळावं म्हणून आलेला आहे, हा प्रश्न आपल्या समोर आहे. परंतु या जिल्हा संघटनेच्या अधिवेशनातून शासनाने जे शासन निर्णय काढलेले आहे आणि त्या शासन निर्णयातून आपल्याला विकल्प द्यायचा आहे, यासाठी आपण त्या उत्साहाने बसलेला असाल असं मला वाटते.
की शासनाने ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासन असो की केंद्र शासन असो, आपल्याला एक गोष्ट माहीत असायला पाहिजे की शासन हे सातत्याने कामगार कर्मचारी विरोधी धोरण राबवत आहे.
कलिंगा ग्रुप ऑफ कंपनीतर्फे आपल्याला पण नमन करतो. आमची कलिंगा ग्रुप ऑफ कंपनी ही एक रिअल इस्टेट कंपनी आहे आणि ह्या रिअल इस्टेट
शासनाला अनुदानित शिक्षक संपवायचे आहेत. दररोज GR निघत आहेत, GRच नाही, आणि ते GR संच मान्यता शिक्षक समाप्त होत आहेत. काही काही शाळांमध्ये, भाऊंच्या शाळांमध्ये 19 शिक्षक अतिरिक्त ठरलेले आहेत. तर ही परिस्थिती जी आलेली आहे हे शासनानं चाललेली आहे. सरकार कोणाचंही असो, सरकार आपल्या हिताचं नाही. मी एवढंच म्हणेन की ह्या ठिकाणी शिक्षक भारती उमेश भाऊ सिंगनजुडेंच्या नेतृत्वात ह्या ठिकाणी नवीन उमेदीनं आपण ह्या ठिकाणी आलेले आहात. तुम्ही एकच एवढं लक्षात ठेवा की जसं उदाहरणार्थ आपण आता 20%, 40%, 60%, कशाला हे 60%, 80%? मी तर म्हणेन 100% पाहिजे. इतके वर्ष झाले आहेत, मगाशी सांगितलं आहे, म्हातारे लोक चालले, रिटायर्ड होत चालले आणि त्यांचा काहीच प्रश्न नाही आणि हे शासनाला नको आहे. म्हणून आपण हे जोपर्यंत सरांनी इतकी छान अशोक भाऊंनी छान मार्गदर्शन केलं, नॅचरली परिस्थिती, नॅचरली म्हणजे जे काही घडलं ते मांडलेलं आहे आणि हे खरं आहे, वास्तव आहे. शासनाला हे नको, हे त्यांचेच लोक ठरलेले असतात.
शिक्षक भारती ही एक शासनमान्य संघटना आपल्या सर्वांना माहीत आहे. थोडं आपण कमजोर झालो, त्याचं कारण असं की एकदा आपण नागपूरची शिक्षक मतदारसंघाची निवडणूक हारलो, हरकत नाही, हारणं जिंकणं हा महत्वाचा मुद्दा नाही, परंतु कार्य करणं. त्यानंतर आपली जी मुंबईची शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होती, आपल्या सर्वांना माहित आहे आपले आमदार कपिलपाटील ती निवडणूक लढले नव्हते, परंतु त्या ठिकाणी आपले एक आपण झुंजार नेते सुभाष मोरे सरांना उभं केलं होतं आणि खूप अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण थोड्याशा 50 मतांनी ती निवडणूक हारलो जरी असलो तरी अशोक भाऊंना माहित आहे की सुभाष मोरे सर यांच्यासोबत काम करणारे एक झुंजार नेते आहे. अशा प्रकारे जरी हारलो असलो तरी खचून न जाता पुन्हा नवीन जोमाने आपण सर्वजण कामाला लागूया, हेच आपल्याला या सभेतून आपल्याला सांगायचं आहे.
जिजामाता विद्यालय भंडारा येथे संपन्न झालेल्या शिक्षक भारतीच्या शिक्षक संमेलनाच्या कार्यक्रमाचे संचालन जवाहर मुंगुसमारे यांनी केले, तर प्रास्ताविक उमेश सिंगनजुडे, तर आभार विनोद किंदरले यांनी मानले. जिल्हा व तालुका कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली.